कुठलंही न्यायालय, दिवाणी न्यायालय असू द्या, जिल्हा सत्र न्यायालय असू द्या, उच्च न्यायालय असू द्या किंवा सर्वोच्च न्यायालय असू द्या, न्यायालय कधीच इतका टोकाचा शब्द. महाराष्ट्र सरकार नपुसक आहे, महाराष्ट्र सरकार नाटकं करत आहे, महाराष्ट्र सरकारमधले मंत्रीच आणि सरकारमधले सगळे नेते हे सामाजिक विष कालवत आहेत. महाराष्ट्र सरकार अल्पसंख्याकांवर अन्याय करत आहे. सरकार आणि मुख्यमंत्री सगळे मूग गिळून गप्प बसलेत. माननीय सुप्रीम कोर्टाने झाप झाप झापलंय. महाराष्ट्राचे सॉलिसिटर जनरल मेहता साहेब अक्षरशः तोंडघशी पडले. कशासाठी? कारण महाराष्ट्र सरकार नपुसक आहे. इतका मोठा जड शब्द माननीय सर्वोच्च न्यायालयाने का वापरला? खरंच नपुसकत्व हे नेत्यांच्या धोरणाला आलंय, अन्याय अत्याचाराला आलंय की सरकार जाणीवपूर्वक सामाजिक द्वेष पसरवतंय, विष पसरवतंय आणि त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. महाराष्ट्र सरकार नपुसक आहे, महाराष्ट्र सरकार नाटकं करत आहे, महाराष्ट्र सरकारमधले मंत्रीच आणि सरकारमधले सगळे नेते हे सामाजिक विष कालवत आहेत. महाराष्ट्र सरकार अल्पसंख्याकांवर अन्याय करत आहे. सरकार आणि मुख्यमंत्री सगळे मूग गिळून गप्प बसलेत. माननीय सुप्रीम कोर्टाने झाप झाप झापलंय. महाराष्ट्राचे सॉलिसिटर जनरल मेहता साहेब अक्षरशः तोंडघशी पडले. कशासाठी? कारण महाराष्ट्र सरकार नपुसक आहे. इतका मोठा जड शब्द माननीय सर्वोच्च न्यायालयाने का वापरला? खरंच नपुसकत्व हे नेत्यांच्या धोरणाला आलंय, अन्याय अत्याचाराला आलंय की सरकार जाणीवपूर्वक सामाजिक द्वेष पसरवतंय, विष पसरवतंय आणि त्याच्यावर कारवाई करू शकत नाही म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं. हे किती दुर्दैवी गोष्ट आहे, किती भयानक गोष्ट आहे.
माननीय devendra fadnavis साहेब याचं आत्मपरीक्षण करणार आहेत का? माननीय अजितदादा पवार याचं आत्मपरीक्षण करणार आहेत का? सो कॉल्ड eknath shinde साहेब सुद्धा याचं आत्मपरीक्षण करणार आहेत का? कारण सरकारमधले तीन पक्ष, तीन पक्षाचे नेते यांच्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालय काय बोलतंय, काय भूमिका मांडतंय, याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी अवस्था काय आहे? हे महाराष्ट्रातल्या नागरिकांचं दुर्दैव आहे. पुरोगामी महाराष्ट्राची दिल्लीच्या तख्तामध्ये इज्जत घालवण्याचं काम जर राज्य सरकार करत असेल तर याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काही असू शकत नाही. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सरकारला नको नपुसकत्व आलं असेल, महाराष्ट्राला अजिबात आलेलं नाही. महाराष्ट्रातली आजही जनता चांगल्या सरकारचं, चांगल्या नेत्यांचं आणि चांगल्या कारभाराचं त्या ठिकाणी मागणं मागते किंवा घराणं मागते किंवा महाराष्ट्रातली जनता चांगल्या सरकारची अपेक्षा करते. पण सरकारमधले नेतेच धर्मांध विष पाजत आहेत. सुप्रीम कोर्टाने बोट ठेवलंय, जातीय विष पेरत आहेत आणि वाद लावत आहेत, माननीय सुप्रीम कोर्ट म्हणतंय. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निकालाचं खरं तर आपण पाठांतर केलं तर एक गोष्ट लक्षात येते, वाचलं जरी सरकारला निष्क्रिय आहे याचं सर्टिफिकेट माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलंय. कुठलंही न्यायालय, दिवाणी न्यायालय असू द्या, जिल्हा सत्र न्यायालय असू द्या, उच्च न्यायालय असू द्या किंवा सर्वोच्च न्यायालय असू द्या, न्यायालय कधीच इतका टोकाचा शब्द नपुसकत्व म्हणणं म्हणजे तो जरी पुरुष असला तरी पुरुषत्व सिद्ध करायला तो सक्षम नाही असा अर्थ होतो. आणि ते जर एखाद्या सरकारविषयी एक देशाचं सर्वोच्च न्यायालय जर अशी टिप्पणी करत असेल, हे मी म्हणत नाही, माझ्या मनाचा एकही शब्द नाही, हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा शब्द आहे. आणि जे शब्द न्यायालयाने त्यांच्या कोर्टरूममध्ये वापरलेत, जे शब्द महाराष्ट्राच्या सॉलिसिटर जनरल यांच्या कानावर पडलेत, नाचक्की झाली महाराष्ट्राची, ते शब्द माध्यमांच्या माध्यमातून तुमच्या माझ्या कानावर पडलेत. याचा अर्थ सरकारप्रती न्यायालयाची भूमिका काय आहे हे सिद्ध झालंय. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. या पुरोगामी महाराष्ट्रातून परिवर्तनवादी विचारधारा, संविधानात्मक लोकशाही टिकण्यासाठी हा संतोष शिंदे नेहमी खरी आणि सत्य भूमिका मांडत असतो. शिंदे बोलतायत, शिंदे बोलणार.
आणि शिंदे रोखठोक भूमिका यासाठी मांडणार, कारण हा लढवय्या लोकांचा महाराष्ट्र आहे. कुठलाही पक्ष असू द्या, कुठल्याही विचारधारेचा असू द्या, आजचं सरकार सत्तेवर आहे म्हणजे फक्त त्यांना नावं ठेवायची आणि विरोधक मूग गिळून गप्प बसलेत त्यांना सुट्टी द्यायची नाही चालणार. विरोधकच जर मूग गिळून गप्प बसले असतील तर मग उद्या माननीय सर्वोच्च न्यायालय विरोधी पक्षाला सुद्धा, ते कुठल्याही पक्ष असू द्या, जर शंड म्हणलं तर मग बिघडलं कुठं? कारण सरकारवर अंकुश ठेवणारे लोकप्रतिनिधी जे सत्तेच्या बाहेर असतात त्यांना विरोधक म्हणतात. आहे का ती परिस्थिती आमच्या महाराष्ट्रामध्ये? आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. हिंदू आक्रोश मोर्चा महाराष्ट्रामध्ये काढण्यात आला. प्रत्येकाला भारतीय संविधानाने हक्क अधिकार दिले. एखाद्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तुम्ही आवाज उठवलाच पाहिजे, पण सत्ता तुमचे, मुख्यमंत्री तुमचा आहे, तुमचा बॉस सागर बंगल्यावर आहे, राज्याचं गृहमंत्री तुमच्याकडेच आहे, राज्याचं मुख्यमंत्री पद तुमच्याकडेच आहे. सध्या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भाजपची सत्ता आहे, परंतु त्याच्या अगोदर शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, पण गृहमंत्री भाजपचाच होता ना. हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं अल्पसंख्याक लोकांना, मुस्लिमांना टार्गेट करायचं, मराठा आरक्षणाच्या विरोधात माणसं उभी करून वाद लावायचा, जातीय विद्वेष महाराष्ट्रामध्ये पसरवायचा, धार्मिक विद्वेष पसरवायचा, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे. संतोष शिंदे त्यावेळेस सुद्धा तुम्ही सगळे व्हिडिओ काढून बघा, सरकार मायबाप असतं, मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख असतात, त्यांचे मंत्री वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याचे पालक असतात, अर्थात सगळ्यांना सोबत घेऊन राहणारे, जगणारे, वागणारे ही सगळी सरकारमधली मंडळी भारतीय राज्यघटनेची शपथ घेऊन सत्तेवर येतात. मी कुणाविषयी द्वेष, मत्सर, ममत्व अर्थात इतरांविषयी आकस ठेवणार नाही आणि कुणाला लय जवळ सुद्धा घेणार नाही. पण राज्याचेच मंत्री, मुख्यमंत्री चिरडून टाकण्याची भाषा करतात, उखडून टाकू, बुलडोजर चालू म्हणतात. इथपर्यंत तर सोडा, ही तर तुमची घरं पाडणार आहेत फक्त. राज्याचे मंत्री जे गुडबुकमध्ये मुख्यमंत्र्याच्या यादीमध्ये आहेत असं ते सांगतात. हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं महाराष्ट्र पेटवण्याची भाषा होते.
सरकार गप्प राहतं, सरकार गप्प आहे, सरकार चिथावणीखोर जी भाषणं करतात, जे जे वाचाळवीर आहेत त्यांच्याच पाठीशी सरकार असतं. हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणजे कोण? जे सरकारमध्ये आहेत, जे संघाच्या विचाराचे, ब्राह्मणी विचाराचे, विचारधारेचे पाईक म्हणून त्यांना फक्त हिंदुत्व मान्य, पुरोगामित्व मान्य नाही. आणि मग सगळ्या जाती धर्माचा द्वेष करायचा, खास करून अल्पसंख्याकांचा, मुस्लिमांचा द्वेष करायचा आणि अत्यंत टोकाची भाषणं करायची. एखाद्याला जर चोरी न करता जर त्याला सतत चोर म्हटलं, एखाद्याला जर त्यानं वाईट कृत्य केलं नसेल तर सतत वाईट म्हटणं म्हणजे त्या माणसामध्ये तेच गुण पेरण्यासारखे आहेत. उद्या जर ते वाईटच वागले तर. आणि सरकार या सगळ्या वाचाळवीरांना पाठीशी घालून विष कालवणारी वक्तव्य महाराष्ट्रात घडत होती, घडत आहेत, भविष्यात सुद्धा घडतील. या विरोधात ज्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेला त्यावेळेस सरकार विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयाने पाच मुद्द्यावर टिप्पणी केली की महाराष्ट्र सरकार हे नपुसक आहे, तुम्ही शानपणा नाही शिकवायचा. राज्याच्या सॉलिसिटर जनरलला सर्वोच्च न्यायालयाने त्या मेहता साहेबांना झापलं. का नपुसक आहे? पहिलाच मुद्दा नपुसक आहे. दुसरा मुद्दा असा आहे की सरकारच सत्तेमधली लोक मंत्रिपदावर, आमदार पदावर असताना जर अत्यंत वाईट आणि वादग्रस्त बोलत असतील एखाद्या धर्माविषयी, जातीविषयी, तर सरकार काय करतंय? झोपा काढतंय का? हा माझा शब्द नाही, सर्वोच्च न्यायालयाचा आहे. त्याच्या पुढे जाऊन सरकार फक्त बग्याची भूमिका का घेतंय? याचा अर्थ सरकार नाटकं करतंय, सरकारलाच पेटवायचंय. मग ते केंद्रातले असो किंवा राज्यातले असो, प्रकरण राज्यातलं आहे पण दोन्हीकडे हे एकाच विचाराचं आहे. एका बाजूला संविधान धोक्यात आणायचं आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं की संविधान आम्ही बदलणार नाही, पण सगळी वृत्ती संविधान बदलण्याची आहे. कदाचित सरकारचं सगळं रूप सर्वोच्च न्यायालयासमोर याचिकाकर्त्यांनी मांडलं म्हणून ते म्हणले तुम्ही नाटकं करू नका. हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं, हिंदू याचा अर्थ सगळे हिंदू नाही, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात आणि त्या सत्तेमध्ये एकमेकाला मांडी लावून बसतात ते हिंदुत्ववादी. मग ते अजित पवार हिंदुत्ववादी, eknath shinde हिंदुत्ववादी, devendra fadnavis हिंदुत्ववादी. त्यांना त्याच पद्धतीनं राजकारण करायचंय. माननीय सर्वोच्च न्यायालय राज्यकर्त्यांना नपुसक म्हणले, सरकारला नपुसक म्हणले. माननीय सर्वोच्च न्यायालय त्याच्या पुढे जाऊन असं म्हणतं, जो महत्वाचा मुद्दा आहे चौथा, सरकार तात्काळ कायदेशीर कारवाई का करत नाही? बोलणारा कुठल्याही पक्षाचा, संघटनेचा, तो तुमचा असो किंवा परकीय असो, अर्थात विरोधी पक्षातला, खास करून अत्यंत टोकाचं हे सत्ताधारीच लोक बोलतात, त्यांच्यावर कडक ऍक्शन का घेतली नाही? नाटकं का करताय तुम्ही? आणि सगळ्यात महत्वाचा पाचवा मुद्दा, जो सामाजिक द्वेष आणि विष कालवणार आहे, हा देश, हे राज्य प्रत्येकाचं आहे. आम्ही भारतीय म्हणून तुम्ही आम्ही शपथ घेतो, त्याच देशामध्ये तुम्ही जर एकमेकांचा द्वेष करून सार्वजनिक वातावरण घाण करणार असाल, तुम्ही जर जाती जातीमध्ये वाद लावणार असाल, तर तुमच्याकडे सरकार म्हणून न्यायाचं धोरण कुठं आहे? म्हणून सरकार नपुसक आहे का? माननीय सर्वोच्च न्यायालय राज्य सरकारला म्हणतंय, मी म्हणत नाही मित्रांनो, मी पण नेहमी सांगतोय की सरकार वाचाळवीरांना पाठीशी घालतंय का? महाराष्ट्रात विष कालवलं जातंय आणि का वाद लावले जात आहेत? इतके टोकाचे वाद लागतायत, काही जिल्ह्यामध्ये फक्त टार्गेट केलं जातंय, जीव घेण्यापर्यंत प्रकार होत आहेत, एखाद्या स्टेटसवरून पेटवलं जातंय, धर्माच्या विरोधात पेटवलं जातंय. सरकार आत्मपरीक्षण करणार आहे की नाही, एवढंच मला या सगळ्या ह्याच्यामध्ये मांडायचं होतं. हा देश भारतीय राज्यघटनेच्या विचारधाराने चालतो, चाललाच पाहिजे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या बुद्धांच्या विचारांचा आहे, जिजाऊ सावित्री अहिल्यांच्या विचारांचा आहे, नामदेव तुकाराम तुकडोजी महाराजांचा, गाडगे महाराजांच्या विचारांचा आहे. तो महाराष्ट्र अशांत ठेवणं, धार्मिक विद्वेष पसरवणं, समता समानता आणि बंधुता नष्ट करणं हा सगळ्यात मोठा या महाराष्ट्राचा रास आहे, लक्षात ठेवा. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने बोट ठेवलं. माझ्या मनाचं काय सांगत नाही, माझं काय चुकलं असेल तर तुम्ही मोठ्या मनाने समजून घ्या, पण सर्वोच्च न्यायालयाचे ही वाक्य असतील तर सरकार आपल्या वागण्यामध्ये, कथनी आणि करणीमध्ये बदल करणार आहे की नाही, हा माझा या माध्यमातून प्रश्न आहे. पण सरकारला, सरकारमधल्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, सगळ्या कारभाऱ्यांना खाडकन डोळे उघडायला लावायला आणि विचार करून निर्णय घ्यायला आणि बोलायला लावणारा हा सर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आक्षेप आहे किंवा त्यांनी केलेली टीका फार गंभीर आहे. महाराष्ट्र असा बदनाम करू नका. तुम्हाला पाशवी बहुमत मिळालंय म्हणजे तुम्हीच हम करे सो कायदा जर असेल, हुकुमशाही नाही, लोकशाही आहे, एवढंच फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मला आशा आहे की मुख्यमंत्री महोदय ज्या पद्धतीनं स्मित हास्य करून भूमिका घेतात किंवा सगळं समजून घेतात, ते सगळ्यांना समान न्याय देण्याची सुद्धा कारवाई करतील किंवा तशा पद्धतीनं शांत महाराष्ट्र ठेवतील एवढीच अपेक्षा आहे. महाराष्ट्र शांत राहावा, कुठल्याही जाती धर्मामध्ये वाद राहू नये, एवढीच संतोष शिंदेची भूमिका आहे, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. भारतीय संविधानाचा विजय असो. जय शिवराय.